नमस्कार. राज्यात पुढील काही दिवस मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या पावसाची शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली आहे. पाहुयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार राज्यात पुढील दहा ते बारा दिवस म्हणजेच सात फेब्रुवारीपर्यंत किमान तापमानात दोन ते तीन अंशांनी वाढ होऊन थंडी आणखीन कमी होण्याची शक्यता आहे. परंतु एका पाठोपाठ मार्गस्थ होणाऱ्या पश्चिमी झंझावातामुळे सात फेब्रुवारीनंतर पुन्हा थंडी पडणार आहे. राज्यात एक ते पाच फेब्रुवारीपर्यंत काही ठिकाणी तुरळक भागात ढगाळ हवामानासह हलक्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. प्रामुख्याने यामधील लातूर, नांदेड, बीड, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, पुणे, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, जालना, अकोला, बुलढाणा, वर्धा, अमरावती, हिंगोली, वाशिम आणि नागपूर या जिल्ह्यात तुरळक भागात हलक्या पावसाची शक्यता आहे. आणि याच प्रभावामुळे सात फेब्रुवारीपासून पुन्हा एकदा राज्यात थंडी वाढणार आहे, अशी माहिती भारतीय हवामान विभागाने दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.